उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्रावण महिन्यातील चौथ्या सोमवारी श्री क्षेत्र भीमाशंकर मंदिरात जाऊन भगवान श्री भीमाशंकराची पूजा अभिषेक करून भक्तिभावाने दर्शन घेतले. या पवित्र स्थळी भगवान श्री भोलेनाथाच्या चरणी लीन होऊन राज्यातील बळीराजावरील संकट दूर होऊ दे, राज्य सुजलाम सुफलाम होऊ दे, सर्व समाज घटकांना सुख, समाधान आणि आनंद मिळू दे अशी प्रार्थना केली. पूजेनंतर भीमाशंकर देवस्थान ट्रस्टच्या वतीने सत्कार केला. मोठ्या संख्येने उपस्थित भक्तगण व स्थानिक नागरिकांशी संवाद साधला. यावेळी खेड, आंबेगाव, शिरूर तालुक्यातील असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
लाखो आपले शिवभक्त येत असतात आणि अतिशय श्रद्धेने, भक्तिभावाने भीमाशंकराचं दर्शन घेत असतात. ही परंपरा कैक वर्षापासून सुरू आहे आणि त्यामुळे मी देखील अतिशय भक्तिभावाने, श्रद्धेने या ठिकाणी दरवर्षी श्रावण सोमवारी येऊन भीमाशंकराचं दर्शन घेतो आणि खऱ्या अर्थाने ही सुरुवात आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ही परंपरा सुरू केली होती आणि परंपरा कायम पुढं सुरू आहे याचा आनंद आहे मला. आणि इथं आल्यानंतर लाखो भाविक, लाखो आपले शिवभक्त भेटतात, त्यांची भेट होते, त्यांचंही दर्शन होतं आणि एक मनाला समाधान वाटतं, एक आनंद होतो. आणि श्रावण महिन्यामध्ये आपण पाहतो की संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशभरामध्ये हे असंच वातावरण आपण पाहायला मिळतं. आणि भीमाशंकर हे अतिशय प्राचीन देवस्थान आहे आणि या ठिकाणी येणाऱ्या भक्तांची संख्या देखील खूप मोठी आहे आणि म्हणून लाखो आपले शिवभक्त इथं श्रद्धेने येऊन दर्शन घेतात. मी त्यातला एक शिवभक्तच आहे आणि त्यामुळे मला समाधान आहे, आनंद आहे आणि इथे सर्वजण अतिशय चांगले लोक या ठिकाणी आहेत आणि या शंकराची पूजा अर्चा करताना या ठिकाणी आपण पाहतो. त्यामुळे एक आनंद, वेगळा आनंद, समाधान आणि श्रद्धा आहे.